श्री साईबाबांच्या साईनगरीत रोज हजारो तर गर्दीच्या काळात लाखो साई भक्त येऊन साईचरणी नतमस्तक होतात. या साई भक्त कोण आणि ग्रामस्थ कोण आणि चोरटे भामटे कोण हे ओळखून आपले कर्तव्य बजावण्याची मोठी कसरत पोलीस प्रशासनाला करावी लागते, यात शंका नाही. मात्र गुन्हेगार कितीही शातीर असेल तर त्यास खाकीचा धाक आणि मग कशी होते दमछाक याचं एक उदाहरण या दृश्यातून दिसून येते. हॉटेल शांतिकमल नजीक शिर्डी नगर परिषदेनं सुसज्ज असा शहरातील उत्कृष्ट मॉडेल असा रस्ता केलाय. मात्र या रस्त्याच्या कडेला काही खाजगी जागे ट्रॅव्हल्स बस पार्किंगसाठी लावलेल्या असतात. अनेकदा चालक बाहेर असताना काही ट्रॅव्हल्स बसमधून छोट्या मोठ्या चोरीच्या घटना या परिसरात घडल्या आहेत. तर काही टवाळखोर वेगळ्या उद्देशानं कुठलेही कारण नसताना संध्याकाळी या रात्रीच्या वेळी या रस्त्यावर बर्थडे सेलिब्रेशन आणि मद्यप्राशन करून या रस्त्याला मौज मजेचा रस्ता म्हणून वावर होताना दिसून येत आहे. मात्र जेव्हा पोलिसांच्या सपाट्या सापडतात तेव्हा पळती भुई थोडी होऊन हे टवाळखोर चांगलीच धूम ठोकत आहे. साधारणतः 14 ते 15 टवाळखोर या ठिकाणी विनाकारण आहेत. हे भरारी पथक पोलिसांच्या लक्षात येताच त्यांनी या खाजगी ट्रॅव्हल्स बसेस जवळून पोलिसांची एन्ट्री होताच धूम ठोकल्याचं दिसून आलंय. या दृश्यावरून जर तुम्ही गुन्हेगार नाही आणि एवढ्या मोठ्या संख्येने एकत्रित आहात तर पोलीस वाहन येताच मिळेल त्या दिशेनं जोरदार पळ काढता का? यावरून भविष्यातही या परिसरात पोलिसांनी आपला धाक असाच ठेवावा अशी नागरिकांमधून चर्चा होत आहे.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. 5 एकरमध्ये 100% लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित 12 मीटर आणि 15 मीटर DP road लगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.